शिवसेना महायुतीचा.
शिवसेना भाजप महायुती.
माथेरान नगराध्यक्ष पदाकरिता महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत चौधरी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून भाजपासोबत महायुती सर्वच्या सर्व वीस जागांवरती आपले उमेदवार उभे करणार असून विजय आपलाच होणार असे यावेळी चंद्रकांत चौधरी यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले. यावेळी सर्व पक्षाचा मोठ्या प्रमाणात जन समुदाय उपस्थित होता व नगरपालिकेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. रायगड एक्सप्रेसकरता Milind Kadam, माथेरान.